तर भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं Explore With Shubham या चॅनलमध्ये. मी शुभम स्वागत करतो तुम सगळ्यांचं. तर welcome to one more new blog. Naveen blog आहे आपला, आपला भाई अखिलेश. तर आज आपण आलो आहे Aga Khan Palace इथे. एक नंबर अशी जागा, एकदम सायलेंट वातावरण, मस्त निवांत जर बस, आता कपल गर्लफ्रेंड सोबत जर आला तुम्ही तर एकदम एक नंबर असं प्लेस आहे. आम्ही तर सिंगल, त्यामुळे मित्र घेऊन फिरतो आम्ही. <laughs> तर इकडे बघूया आता Aga Khan Palace इकडे आहे, दाखवतो तुम्हाला हळूहळू सगळं. तर पीस मित्रांनो, आपल्याला लाईफ आहे, जगून घ्या, फिरायचं नुसतं. माझ्यासारखं फिरायचं येड पाहिजे तुम्हाला, नाही का? ते बी मला गर्लफ्रेंड नाही, गर्लफ्रेंड असती तर लय फिरला असतो. मित्र आहे, मित्रांसोबत पण खूप फिरतो आणि ते पण सगळे जीवा भावाचे आहेत, नाही का? तर आज Aga Khan Palaceला आलोय, उद्या कुठं आज दुसरीकडे जाईल. फिरत राहायचं यार, जिंदगी एकदाच आहे, त्या गेलेली वेळ पुन्हा येत नाही, त्यामुळं आपलं फिरत राहा कायम. सो तुम्हाला Aga Khan Palace बघायचं आहे ना, या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ते दाखवतोय. आणि माझी बकबक तर मध्ये मध्ये चालूच राहील, ती तर तुम्ही ऐकाच. तर चला, तर Aga Khan Palaceमध्ये होतं काय मेन म्हणजे 1942 ते 1944मध्ये जे महात्मा गांधी आणि त्यांचे सहयोगी होते, म्हणजे त्यांना जे सपोर्ट करत होते, त्यांना इथे या Aga Khan Palaceमध्ये बंदी करून ठेवलं जायचं. आणि आता जे Aga Khan Palace आहे तो दान दिला आहे सरकारला, तर म्हणजे इथं यांनी संग्रहालय टाईप बनवलं एक. तर आतमध्ये जाऊन दाखवतोच तुम्हाला, बट कॅमेरा वगैरे अलाउड पाहिजे तिथं असेल I think. मागं बघू शकता इकडं Aga Khan Palace आहे, खतरनाक अशी डिझाईन केली त्यांनी. चला, तर बघू शकता Aga Khan Palaceचा हा फ्रंट व्ह्यू आहे, खतरनाक असं दिसतंय. झाडं झुडपच मोक्कर लावून ठेवले यांनी. पहिली गोष्ट म्हणजे झाडामध्ये गायब झालतो, फोटो काढायला लागलो होतो, व्ह्यू समोरनं चांगला येत होता, त्यामुळं अशीच बकचोदी करत करत आता आपण शिरणार आहे मधी. तर बघा ते फॉरेनर काका चालले तिथं. इथं एंट्रीचा सीन कसा आहे माहिती आहे का, फॉरेनरकडून 300 घेतात आणि आपल्याला फक्त 20 रुपये बुकिंग आहे. फॉरेनर विदेशी जर आला तर तिथं लिहिलं डायरेक्ट 300 रुपये विदेशींसाठी. आता बघा, मी तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती तर काही सांगणार नाही, इथं जे काही लिहिलेलं आहे मी तिथं <laughs> तुम्हाला शूटमध्ये दाखवतो, तुम्ही वाचत बसा. सो इथं जे लिहिलं आहे इंग्लिश आहे, हिंदी आहे आणि हे आपलं मराठीत पण लिहिलं आहे. हे तुम्ही स्किप करा, वाचा, माहिती काय काय नाही सगळ्याचं दिलं आहे.
ठीक आहे, तर बाहेरचं व्ह्यू पण बघू शकता, एक नंबर असं आहे. तुम्ही म्हणजे फोटोशूटला येताय किंवा दुसरं काही तुम्हाला जे जसं की मी बोललो तुमच्यासोबत बायको असू, गर्लफ्रेंड असू, घेऊन या तिला इथे, खुश होईल ती. शांत असं वातावरण. इकडे चाल, इकडे आतमध्ये जाऊया. तर एक नंबर असं आहे. तर बघा इथं कपलच सगळे फिरतात आहे आणि माझी पूर्ण जळून खाक झालेली आहे आता. So this is called a Mahatma Gandhi museum. इथं बघा महात्मा गांधी गाणे म्हणायचे, <laughs> तसं काही नाही आहे. तर बघा नाद असं मोठं museum. Vithika gallery 1. How are you sir?
Hi, I'm fine, thank you.
You are fine?
Yeah.
Yeah, nice. तर सरला मी हवाई विचारलं, तो काय बोलायला नव्हता, लाजला तो माझ्या व्हिडिओमध्ये. <laughs> इथं काय, कृपया स्पर्श करू नये. मध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. आतमध्ये बडबड करता येत नाही, खूप शांतता प्रकारचं आहे नाव. नमस्कार. हसले, अच्छा स्माइल दिया. करेंगे या मरेंगे इथं लिहिलंय. तुम्ही हे सगळं वाचत बसा, मी काय वाचून दाखवणार नाही, मी माहिती देत बसणार नाही. 7 छात्रों की कुर्बानी कशी दिली, काय दिली, आंदोलन आगे बढ़ा. हिंदी आहे. गुप्त रेडिओ की सुरुवात. आता जे म्युझियम नाव दिलंय ते गुप्त रेडिओ सुरुवात कशी झाली ते लिहिलं. इथं आंदोलनचा प्रसार आहे. करेंगे या मरेंगे. Then to every Britisher, white India at once you are unwanted foreigner as a and an outlaw in our country. British खबरों के प्रचार प्रोत्साहन म्हणजे. रेडिओ कोणत्या सालचा आहे? बाबा आराम करताय का? काय वाचताय? हां, महात्मा गांधीजींचा आराम चाललाय. हे बघा, हे यांनी याचे ते दोरीने काय ते कशाचं ते म्हणतो ते काय वाचतायत काय माहीत. आहे पुठ्ठा आहे, मोकळा आहे, काहीच नाही. इथं बघू शकता.
अहिंसा. आणि इथं हे ज्यांचं महात्मा गांधींचं हे आहे इथं संसार मांडीला संसार संसार, हे सगळं चमचे वगैरे सगळे, तिकडे त्यांचं चरक वगैरे, तिकडे कपडे धागे दोरे, तिकडे त्यांची बायकोचं फोटो वगैरे लावले, त्यांचं बसणं आहे इथे. तर सगळं असं जपून ठेवलंय. त्यांचा ग्लास वगैरे होता काचेचा, एकदम 21 दिन का उपवास, 21 दिवसाचा उपवास होता त्यांचा, तो सीन आहे. तर मित्रांनो, भावांनो, त्यांच्या बहिणींनो, फायनली आपण महात्मा गांधींची भेट घेतली आहे. माझा मोबाईल हिसकू नका एवढीच विनंती करेल. बघू शकता महात्मा गांधी इथं धोतर टाकून बसले, धोतर धुवून एकदम चकचकीत धोतर घातले त्यांनी पण. हे त्यांच्या पत्नी होत्या. तर बसणे इथं. तर महात्मा गांधींचं मी दर्शन घेणार आहे आणि मी एवढंच म्हणणार आहे की आमच्या खिशाने असंच तुम्ही भरभरून कायम राहावा, <laughs> हीच विनंती राहील तुमच्याकडे. तर TV वगैरे चालू आहे, बघू शकता. मस्त असं Aga Khan Palace आहे, एकदा तुम्ही अवश्य व्हिजिट करा. नाईट बघू शकता तुम्ही, हे बाहेर गावचे फॉरेनर बिनर सगळे येतात इथं. इथं बघायला एकदम नाईस असं प्लेस आहे, विषय हार्ड आहे.
So that we have the right wall.
या Yes yes.
Better.
तर आम्ही आलो इकडे या समाधीकडे. इकडे समाधी आहे महात्मा गांधीजी यांच्या पत्नींची. इकडे आलोय आम्ही, आतमध्ये दाखवतो तुम्हाला 2 मिनिटं फक्त. कस्तुरबा गांधी स्मारक, इथं समाधी आहे, महात्मा समाधी, महात्मा गांधी. तर Aga Khan Palace आम्ही हिंडलोय, तुम्हाला पण दाखवलंय. तर कसं आहे तुम्ही बघितलं असेल विषय. आतमध्ये एक नंबर आहे, गांधीजीला भेटलोय साक्षात. तर त्यांना असंच आपल्या वॉलेटमध्ये कायम असले पाहिजे ते, हेच एवढंच त्यांच्याकडे मागणी मागितली आपण. तर Aga Khan Palace एक नंबर असं प्लेस आहे, तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. पुण्यामध्ये कल्याण नगरमध्ये हे प्लेस आहे. त्याला तिकीट फी काय नाही, 20 रुपये ऑनलाईन तिकीट सगळं भेटतं. तर एकदा अवश्य भेट द्या. तर तुम्ही मागं बघू शकता.
तर अशा प्रकारे आम्ही सगळं फिरून झालंय. आता आम्ही निघालोय रिटर्न. तर मागं बघू शकता Aga Khan Palace. आता निघायची वेळ झाली. तर चला भेटूया एखाद्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असं नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन ऑलवर प्रेस करून टाका. ठीक आहे, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.